Tilottama लावून देणार Amruta चं दुसरं लग्न. सावली होऊ देईल का Amruta च्या मनाविरुद्ध हे लग्न? Savalyachi Janu Savali या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे सावली आणि सारंगमध्ये बोलणं होत असतं. सावलीला सारंग म्हणतो की राजकुमार दादा घरी आला होता ऐश्वर्याची गाडी देण्यासाठी. त्यावर सावली म्हणते की मला हे सगळं ऐश्वर्या करायचं नाटक का वाटतंय, ऐश्वर्या वहिनी हे जाणून बुजून तर नाही ना करत आहेत. या सगळ्यानंतर बघायला मिळते दुसरीकडे की Amruta ला तिलोत्तमा म्हणते की अमृता, तुझ्यासाठी मी एक निर्णय घेतलाय आणि आता मी तुझं दुसरं लग्न लावून देणार आहे. आजच पाहुणे मंडळी तुला बघायसाठी येणार आहेत, त्यामुळे लगेच तयार हो. आणि हे ऐकून Amruta च्या पायाखालची जमीन सरकते. तिला सुचतच नाही की नेमकं काय करावं आणि तेव्हा ती फोन करते सावलीला. ती घडलेला सगळा प्रकार सावलीला सांगते. सावली सुद्धा हे ऐकून हैराण होते. तेव्हा अमृता तिला म्हणते की मला एकटीने काहीच कळत नाही आहे, काय करावं, तू मला आत्ताच्या आत्ता भेटायला ये. तेव्हा सावली म्हणते हो, मी तुम्हाला भेटायला पोहोचतेच म्हणून. इकडे बघायला मिळतंय की सावली आता पोहोचली आहे राजकुमारला भेटण्यासाठी, जिथे राजकुमारची पूजा अर्चा सुरू असते. त्यानंतर सावली त्याला आता नेमकं Amruta च्या या दुसऱ्या लग्नाबद्दल सांगणार का आणि त्यानंतर ही मालिका काय वळण घेणार, Amruta चं लग्न होणार की नाही, सावली हे होऊ देणार की नाही, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.